आज भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन. आज देशभरात संपूर्ण उत्साहाच्या वातावरणात प्रजासत्ताक दिन साजरा केला जातोय. याच अनुषंगाने चांदवड तालुक्यातील दुगाव या ठिकाणी महात्मा फुले माध्यमिक आणि उच्च माध्यमिक महाविद्यालय आहे. या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातील सुप्रसिद्ध किडनी विकार तज्ज्ञ डॉक्टर श्याम पगार यांच्या हस्ते ध्वजपूजन आणि ध्वजवंदना करण्यात आली. यावेळेस स्काउट आणि गाईडच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वज आणि प्रमुख पाहुण्यांना सलामी दिली.
प्रगत, उज्ज्वल आणि सक्षम भारताचे हे भावी नागरिक. अनंत आमच्या इच्छा, अनंत आमची ध्येय शक्ती. Scout guide, MCC.
प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर पगार आणि इतर मान्यवर या सर्वांचा स्कूल कमिटीच्या वतीनं सत्कार आणि सन्मान करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांना बहुमोल मार्गदर्शन करताना डॉक्टर पगार यांनी समता आणि बंधुता याचा संदेश दिला.
देशावरती इंग्रजांनी राज्य केलं, 150 175 वर्ष राज्य केलं, पण तळागाळातला जो समाज होता, ज्याला समान अधिकार नव्हते, ज्याला स्वातंत्र्य नव्हतं, तो माणूस खऱ्या अर्थाने जेव्हा स्वतंत्र झाला तो दिवस म्हणजे 26 जानेवारी 1950. समाज सुधारकांवरती बऱ्याच वेळा असा आरोप केला जातो की समाज सुधारकांनी भारताच्या स्वातंत्र्यात काही केलं नाही. अरे, जो 90% समाज तळागाळातला समाज होता त्याला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं काम ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, तसेच समाजाला जागृत करण्याचं काम महात्मा फुलेंनी केलं, तर त्यांचं काम कमी कसं? बहुजन समाजातली जी लोक होती किंवा जी तळागाळातली लोक होती त्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, त्यांना संपत्ती मिळवण्याचा अधिकार नव्हता, रोटी बेटी व्यवहार त्यांच्यामध्ये पूर्वी होत होते पण ते नंतर बंद करण्यात आले. आणि अशा पद्धतीने जे व्यवसायावर आधारित समाज व्यवस्था होती त्याचं रूपांतर जातीय व्यवस्थेवरती करण्यात आलं. जन्मावरती माणसाची जात ठेवावी लागली. स्त्रियांना सुद्धा जशी वागणूक द्यायला जायला पाहिजे होती तशी वागणूक दिली नाही, ही सामाजिक विषमता निर्माण झाली. आणि म्हणूनच प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी किंवा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की हे संविधान हे आपल्यासाठी महत्वाचं आहे. हा संविधानाचा दिवस आपल्याला कुठल्याही दिवाळी दसऱ्यापेक्षा सुद्धा मोठा असला पाहिजे, कारण 2000 वर्षाची गुलामी या संविधानाच्या दिनाच्या निमित्ताने आपली दूर झाली आहे. की जात नाही ती जात, पण माझं असं म्हणणं आहे की जात या शब्दामध्येच जात, ती जाऊ शकते ती जात, हे विचार सर्वांनी आपण ठेवले पाहिजे. जातीवाद मिटला पाहिजे.
रुग्णसेवेचा वसा हाती घेतलेले डॉक्टर पगार हे नेहमीच आपली सामाजिक बांधिलकी जोपासत समाजाचं ऋण फेडण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. याच अनुषंगानं त्यांनी एक विशेष उपक्रम या शाळेत राबवलाय. कोरोना काळात अपघातात किंवा असाध्य आजाराने ज्या विद्यार्थ्यांचं पितृछत्र हरपलंय अशा विद्यार्थ्यांना एक मदतीचा हात म्हणून त्यांच्या शालेय शिक्षणाचा खारीचा वाटा उचलता यावा यासाठी पितृछत्र हरवलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी 500 रुपये या प्रमाणात त्यांच्या वतीनं सढळ हातानं मदत देण्यात आली. शाळेचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी डॉक्टर पगार यांनी 35,000 रुपयांची देणगी अशा पद्धतीनं शाळेला दिली आहे. त्यामुळे शालेय व्यवस्थापनाकडून त्यांचे आभार मानण्यात आले.
क्रांतीसूर्य ज्ञानमूर्ती सत्यशोधक महात्मा फुले यांनी असं म्हटलं आहे, या देशात ज्ञानाची मंदिरं उभारली पाहिजे आणि ह्या ज्ञान मंदिरात आपल्या यज्ञरूपी सेवेची जो आहुती देतो तोच खरा देव माणूस. ह्याच विचारांनी प्रेरणा घेऊन आपल्या संस्थेमध्ये जे संकल्प घेऊन आलेले आहे देव माणूस Shri Doctor Shyam Pagar, KRH hospital, Mumbai Naka, Nashik. मागच्या शिबिरामध्ये त्यांच्या सगळ्या स्टाफनी आपल्या गावात एक आरोग्य शिबिर भरवलं होतं, ज्याच्यात हजारो विद्यार्थ्यांनी आणि पेशंटनी त्याचा लाभ घेतला होता. आपल्या संस्थेस त्यांनी देणगी पण मागच्या वर्षी देऊ केली होती आणि ह्या वर्षी पण ज्यांचं पितृछत्र हरवलंय अशा विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी 35,000 रुपयाची देणगी या देवमाणसाने आपल्याला देऊ केली आहे. या देवमाणसासाठी सर्व संस्था चालक, अध्यक्ष, शिक्षक आणि विद्यार्थ्यांकडून यांना खूप शुभेच्छा.
डॉक्टर श्याम पगार हे नेहमीच चांदवड विधानसभा मतदारसंघामध्ये विविध समाज उपयोगी उपक्रम राबवून आपलं सामाजिक कर्तव्य जबाबदारीने पार पाडत असताना दिसून येतात. त्यामुळे आगामी काळात डॉक्टर श्याम पगार यांच्या रूपानं विधानसभा मतदारसंघाला एक सक्षम, सुशील, कुशल आणि जबाबदार नेतृत्व मिळेल अशा अपेक्षा चांदवडकरांमधून व्यक्त केल्या जात आहेत. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी चांदवड येथून प्रतिनिधी योगेश सोनवणे.